माझे नाव नीता आहे माझे लग्न खूप छान घरात झाले होते माझा नवरा शंतनू खूप प्रेमळ समजूतदार आणि लाखात एक असा होता यापेक्षा चांगला नवरा मी देवाकडे मागू शकले नसते असा पती मिळाल्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजत होते त्याचे माझ्या खूप प्रेम आहे आमच्या लग्नाला जवळपास सोळा वर्ष झाली आहेत आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे आमची मुलगी चौदा वर्षाची आहे तर मुलगा दहा वर्षाचा आहे देवाच्या कृपेने आमचे एक सुखी कुटुंब आहे माझ्या पतीचे एक कपड्यांचे दुकान आहे व्यवसाय चांगला चालला आहे ज्यातून आम्हाला चांगली कमाई होते माझे आयुष्य असे सुरळीत छान चालले होते पण नंतर एक अशी गोष्ट घडली की ज्याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती एके दिवशी शंतनू घरी आला तर त्याचा मूड ऑफ होता मला वाटले दुकानामध्ये कामाचा ओव्हरलोड असेल मी त्याचा मूड ठीक करण्यासाठी पटकन तसं फेवरेट आल्याचा चहा आणि कांदा भजी बनवली कांदा भजी दिसली की शंतनूची कळी पटकन खुलते पण आज तो खूपच गंभीर दिसत होता मला बोलला नीता मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे मी म्हणाले बोलशील रे पहिल्यांदा चहा आणि भजी तर घे पण शंतनूचे माझ्याकडे लक्षच नव्हते कुठल्या जरी गहन विचारा तो गुंतला होता शंतनू काय झाले तुला बरे वाटत नाहीये का मी काळजीने विचारले शंतनू म्हणाला आता मी जे तुला सांगणार आहे ते अजिबात कांगावा न करता शांतपणे ऐक माझे एक वर्षापासून दुसऱ्या एका मुलीवर प्रेम आहे आणि आम्ही लवकरच लग लग्न करणार आहोत त्यासाठी मला तुझ्यापासून घटस्फोट हवाय काय हे काय चाललंय शंतनू कशाला अशी मस्करी करतोय माझी मला अजिबात आवडत नाही असली मस्करी मी वैतागून म्हणाले मस्करी नाहीये नीता मी खरं तेच म्हणतोय मला आता तुझ्यात इंटरेस्ट उरला नाहीये माझी एक गर्लफ्रेंड आहे तृप्ती आणि मला तिच्याशीच लग्न करायचंय शंतनू गंभीरपणे म्हणाले अरे पण तुला काही समजते का तू काय बोलतोय सोळा वर्षांचा दृष्ट लागण्याजोगा संसार आहे आपला पदरी दोन मुलं आहेत त्यांच्या भविष्याचे काय मी आता जाम चिडले होते अग पुढचं ऐकून तरी घे जरी मी तृप्तीशी लग्न करणार असलो ते तुला आणि मुलांना वाऱ्यावर वा सोडणार नाही तुझी आणि मुलांचीही जबाबदारी घेईन मी तू काळजी करू नकोस मी तजवीज करून ठेवली आहे तुमच्या भविष्याची दर महिन्याला दोन लाख रुपये तुझ्या अकाउंटवर जमा होतील शिवाय मुलांच्या शिक्षणासाठी वेगळे पैसे एफ डी करून ठेवले आहेत तुम्हाला माझ्या विना आयुष्यात का आहे कमी पडणार नाही शंतनुने मला चक्क पैशाचा हिशोब ऐकवला अरे राजा मला मुलांना पैसे आहेत रे तू हवायस इतकी वर्ष आपण छान संसार केला आणि आज अचानक तू मला सांगतोयस की तुला माझ्यात इंटरेस्ट नाही म्हणून अशी काय चूक झाली रे माझ्याकडून मी काकुळतेला येऊन विचारले मी इतकी वर्ष शंतनूला चांगलेच ओळखत होते शंतनू माझा नवरा आहे आणि तो कधी खरे बोलतो कधी खोटे बोलतो हे मला चांगलेच माहित आहे पण मला इतके दिवस त्याने फसवले कसे गेले एक वर्ष त्याचा अफेअर चालू आहे आणि मला ते कळलंही नाही एक तर तो खोटं बोलत होता किंवा तो खूपच हुशार होता सुरुवातीला मला वाटले की तो मस्करी करत आहे पण ही काही मस्करी नव्हती हे सगळे खूप भयानक होते मला काही सुचत नव्हते अद्याप विश्वास बसत नव्हता मी शंतनुला म्हटले तू असे काही करशील यावर माझा अद्याप विश्वास बसत नाहीये तुझे तु अफेअर खरे असेल तर तू तृप्तीला उद्या इथे बोलाव तिला प्रत्यक्षात बघितल्याशिवाय मला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही ठीक आहे मी उद्याच तिला बोलावतो त्यानंतर मी घटस्फोटासाठी अप्लाय करेन त्यासाठी आपल्याला आधी सहा महिने वेगवेगळे राहावे लागेल पण मला वेगळे होताना कुठच्याही प्रकारची नाटकं नको शंतनू कोरडेपणाने म्हणून आत निघून गेला माझे मन आता अस्वस्थ होऊ लागले सोफ्यावर बसूनच राहिले तृप्तीसोबत शंतनूचे खरंच सोफेअर असेल तर मी मुलांना काय सांगणार होते रात्रभर मला झोप लागली नाही दुसऱ्या दिवशी सकाळी शंतनू कुणाशी तरी फोनवर बोलत होता कधी येणार असे विचारत होता माझ्या काळजाचा ठोकाच चुकला तरी एक मन सांगत होते की हे सारे खोटे असेल पण माझ्या दुर्दैवाने हे सारे खरे होते काही वेळाने दारावरची बेल वाजली शंतनू दाराकडे धावला आणि खरंच एक मुलगी दारात उभी होती ती आत आली मी त्या मुलीला आधी पाहिले नव्हते पण ती फार सुंदर होती साधारण पंचवीशीची असावी शंतनूने माझी तिच्याशी ओळख करून दिली ती खरंच तृप्ती होती नीता ही तृप्ती मी माझ्या कामानिमित्त ने नेहमी शहराबाहेर असतो गेल्या वर्षी बाहेर कामानिमित्त गेलो असताना मी हिरा भेटलो आणि मग आम्ही एकमेकांवर कधी प्रेम करू लागलो ते आम्हाला कळलंच नाही आणि आम्ही आता लग्न करणार आहोत हे सगळं ऐकून मला भोवळ यायची बाकी होती ताडक नात माझ्या रूममध्ये गेले सोळा वर्षाचा विश्वास आणि प्रेम असं तुटून जाईल याची मला कल्पनाही नव्हती काय झालं शंतनूला तो असा तर कधीच नव्हता हे त्याचं कोणते रूप मी बघत होते कदाचित वयानुसार शंतनूचा माझ्याबद्दलचं आकर्षण कमी झालं होतं पण म्हणून इतक्या टोकाची भूमिका बरी झाली मुलं शाळेत गेली होती नाहीतर तृप्तीला बघून त्यांनी हजार प्रश्न केले असते तृप्ती गेल्यानंतर शंतनू रूम मध्ये आला आणि म्हणाला आता तरी तुझी तृप्तीबद्दलची खात्री पटली ना मी परत सांगतोय की आपण शांततेत वेगळे होऊया मी उद्याच घटस्फोटाची कागदपत्रे बनवायला देतो शंतनू मी मुळीच तुला घटस्फोट देणार नाही मी याच घरात राहणार आहे आणि तेही मुलांसकट कोणी आपल्या आयुष्यातून जर निघून जाईल तर ती तृप्ती असेल मी शंतनूला माझा निर्णय ठामपणे सांगितला हे ऐकून शंतनू त्यावेळेपुरती गप्प बसला पण दुसऱ्या दिवसापासून तो तृप्तीला रोज घरी लागला माझी मोठी झाली होती होती आणि सर्व काही समजू माझ्यापासून घेण्यासाठी तो इतक्या टोकाला जाऊ शकतो याची मला अजिबात कल्पना नव्हती घरात एक चौदा वर्षाची मुलगी आहे पण शंतनूला त्याच्या वागण्याची अजिबात लाज वाटत नव्हती त्याने मुलांची बोलणेही बंद केले होते वडिलांचे हे रूप पाहून मुलांनाही वाईट वाटले एके दिवशी शंतनू तृप्तीसोबत हॉलमध्ये बसला होता त्याने मुलीला तृप्तीसाठी पाणी आणायला सांगितलं ती तृप्तीला पाणी द्यायला गेली आणि चुकून तिच्या अंगावर मुलीच्या हातून पाणी सांडले एवढ्याशा शुल्लक गोष्टीसाठी शंतनुनी मुलीवर हात उचलला आता मात्र हद्द झाली काय करतोय शंतनू तू वेळा झालायस का घटस्फोटासाठी तू हे सगळं का करत आहेस मला माहित आहे ठीक आहे आता तू या मर्यादेपर्यंत जात आहेस तर मी तुला घटस्फोट देईन मी शंतनूवर ओरडले त्याचवेळी मी माझे आणि माझ्या मुलांचे सामान बांधून रागा रगाने माझ्या माहेरी निघून गेले एक माणूस इतका कसा बदलू शकतो इतक्या टोकाला जाऊ शकतो मला आता शंतनूचे तोंडही पाहायचे नव्हते जो पूर्वी आपल्या बायकोला आणि मुलांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपायचा तो इतका तिरस्कार कसा करू शकेल मला काहीच सुचत नव्हते दुसऱ्या दिवशी मला शंतनूचा फोन आला मी अजूनही तुझी आणि मुलांची जबाबदारी घेईन तुम्हाला काही हवे असेल तर तुम्ही मला फोन करू शकता मी पैसे पाठवत राहीन आम्हाला तुझ्या पैशाची काही गरज आहे शंतनू या पैशाच्या जोरावर तू त्या मुलीला इम्प्रेस केलेस ना अशा मुली, मुली किती दिवस टिकतात रे तुझे पैसे तुलाच लखला भोत आम्ही आमचे पाहून घेऊ एवढे बोलून मी फोन डिस्कनेक्ट केला आणि ओक्साबोक्शी लढू लागले पण थोड्याच वेळ आता मला लढून चालणार नव्हतं मुलांच्या भविष्याची जबाबदारी आता माझ्या एकटीवरच होती वयाच्या या टप्प्यावर इतका आरामाचं आयुष्य जगल्यावर पुन्हा काम करावं लागेल याची मला कल्पनाही नव्हती पण आयुष्य तुम्हाला कधी कधी उचलून खाली फेकून देईल याचा अंदाजही तुम्हाला लावता येत नाही दैवकृपेने इतकी वर्ष शंतनूसोबत राहिल्यावर मला कपड्यांच्या बिझनेसचा सा चांगलाच अनुभव होता मीही माझ्या घरातून कपड्यांचा व्यवसाय सुरू करण्याचे ठरवले मला शंतनूकडून अजिबात पैसे घ्यायचे नव्हते पण शंतनू वेळोवेळी माझ्या इच्छेविरुद्ध माझ्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करत होता मी पण त्याचवेळी ते पैसे त्याच्या अकाउंटमध्ये परत ट्रान्सफर करत होते शंतनू मला पैसे घेण्यासाठी सतत फोन करून रिक्वेस्ट करत होता पण मी एक मानी स्त्री होते शंतनूकडून पैसे घेणे आता मला पटत नव्हते मी त्याला एवढेच म्हणाले तू आता फक्त तुझ्या घटस्फोटाची काळजी कर आमची नाही असाच एक महिना निघून गेला मी हळूहळू कपड्यांचा बिझनेस सुरू केला होता इतके दिवस शंतनूच्या सोबत राहिल्यावर कुठचा माल कुठे विकत घ्यायचा हे मला माहिती हा अनुभव माझ्या आला लोक पण मला साथ देत होती दुसऱ्या महिन्यापासून शंतनूचा फोन येणं बंद झाले होते माझं तर आता त्याकडे लक्षही नव्हतं आणि त्याच्याशी मला बोलायचंही नव्हतं घटस्फोटाला अजून काही अवधी बाकी होता मी फक्त शंतनूला टेक्स्ट करून एवढेच सांगितले होते की तू जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे मला सही करण्यासाठी बोलावशील तेव्हा तेव्हा आणि तिथे तिथे मी येईन आता तू माझ्या आणि मुलांच्या बंधनातून मुक्त आहेस आम्हाला तुझ्याकडून काहीही नको मी आता माझ्या कामात लक्ष घालू लागले होते एकदा काही सामान घेण्यासाठी बाहेर जायचे होते मी त्या शहरात सामान घेण्यासाठी गेले होते तिथे नेमकीच मला तृप्ती दिसली पण ती तिथे पुन्हा दुसऱ्याचा साथ धरून फिरत होती नक्कीच तिचा नवीन बॉयफ्रेंड असावा शेवटी तिने माझ्या पतीसोबत पण फसवणूक केलीच तिला दुसऱ्याच मुलासोबत पाहून मला आनंद झाला या मुलीसाठी शंतनुने आम्हाला सोडले आणि आता शेवटी या मुलीने तिचे खरे रंग दाखवलेच ना त्याला आता कोण आहे शंतनू सोबत कुणीच नाही शंतनू एकटा पडल्याचा मला आनंद झाला खरा पण क्षणभरच आता ही तृप्ती या मुलाला पण फसवेल मग मी मनात विचार केला की आता मी तृप्तीला दुसऱ्या कुणालाही फसू देणार नाही म्हणून मी त्यांच्या मागेमागे गेले तृप्ती त्या मुलासोबत एका रेस्टॉरंटमध्ये गेली मी देखील त्यांच्या पाठोपाठ रेस्टॉरंटमध्ये शिरले आणि सरळ त्या दोघांच्या समोर जाऊन बसले मला तिथे पाहून तृप्ती हडबडली आणि तिथून उठून जाऊ लागली पण मी तिचा हात धरून तिला खाली बसवले आणि त्या मुलाला तिचे सत्य सांगू लागले पण त्या मुलाने मला बोलण्यापासून थांबवले आणि पहिल्यांदा आमचे म्हणणे तरी ऐकून घ्या असे म्हणाला मला वाटले की मी त्याला तृट्टीचे सत्य सांगून त्याचे डोळे उघडेन पण घडले वेगळेच त्याने मला जे सांगितले त्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकली मी तडक तिथून टॅक्सी पकडली आणि माझ्या नवऱ्याच्या घरी गेले तिथे घरातल्या नोकऱ्यांनी सांगितले की शंतानू सध्या हॉस्पिटलमध्ये आहे हॉस्पिटल काही आमच्या घरापासून फार दूर नव्हते मी तिथे गेले रिसेप्शनवर त्याचे नाव सांगून मला त्याचा रूम नंबर कळला मी रूममध्ये गेले शंतनूचा मित्र तिथे होता शंतनू डोळे मिटून शांतपणे बेडवर पडून होता मी त्याच्या अंगावर हात ठेवल्यावर त्याने डोळे उघडले माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते मी म्हणाले शंतनू एवढं नाटक करायची काय गरज होती तू मला आधी स्पष्ट का नाही सांगितलेस शंतनूला कॅन्सर झाला होता आणि ऍडव्हान्स स्टेजला होता डॉक्टरांनी शंतनूचे फक्त सहा सात महिने आयुष्य बाकी आहे असे सांगितलं होतं आम्ही पाहू नये मरतानाय त्याची इच्छा होती म्हणून त्यांनी तृप्तीसोबत केले होते तृप्ती त्याच्या लहान बहीण होती आणि तिने शंतनुच्या रिक्वेस्ट वरून त्याची गर्लफ्रेंड बनण्याचे नाटक केले होते त्याला आमच्या आयुष्यातून दूर निघून जायचे होते जेणेकरून शंतनूला काही झाले तर आम्हाला वाईट वाटू नये मी शंतनू सोबत बसून कित्येक तास रडत राहिले मुलांनाही हॉस्पिटलमध्ये बोलवून त्यांना झाला प्रकार समजावून सांगितला आता आम्ही शंतनूच्या घरी परत राहायला आलो आहोत सध्या त्याला आमची आणि आमच्या प्रेमाची सर्वात जास्त गरज आहे पुढच्याच आठवड्यात मी शंतनूला घेऊन पुढील उपचारासाठी अमेरिकेला रवाना होणार आहे मी देवाकडे प्रार्थना करत आहे की शंतनू लवकरच बरा व्हावा आणि त्याला काहीही होऊ नये मला विश्वास आहे की ते नक्कीच होईल मित्रमैत्रिणींनो तुम्हाला आजची कथा कशी वाटली कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद